संत सेवालाल महाराज जयंती निमित्त शाळा व महाविद्यालय बंजारा समूह नृत्य स्पर्धा व सत्कार सोहळा 2025 नुकताच अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या ऑडिटोरियमला पार पडला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री निलयभाऊ नाईक, माजी आमदार, श्री इंद्रनील भाऊ नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक, अध्यक्ष, नाईक फाउंडेशन पुसद, ॲडव्होकेट अमयभाऊ नाईक, जिल्हा सरचिटणीस भाजपा व माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री संजय राठोड, गटविकास अधिकारी पुसद हे असून यावेळेस सत्कार मूर्ती म्हणून लाभले होते कुमारी निलिमा चव्हाण, बंजारा अभिनेत्री, कुमारी सपना राठोड, बंजारा रील स्टार व श्री अतुल चव्हाण, गोर बंजारा गीत यूट्यूब चॅनल गायक, निर्माता व दिग्दर्शक, तसेच श्री आदित्य जाधव पुसदकर आदी यूट्यूब ब्लॉगर यावेळेस उपस्थित होते, ज्यांचा सत्कार करण्यात आला. तब्बल पुसदमधील 27 शाळांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला होता. त्यामध्ये काही शाळा अशा की मुनेश्वर सर यांचा ग्रुप, मोरया क्लासेस ग्रुप, राहुल पवार सर यांचा ग्रुप, जिल्हा परिषद उपप्राथमिक शाळा कासोळा बंजारा अभिनेत्री निलिमा चव्हाण यांचा ग्रुप यांनीसुद्धा यावेळेस नृत्य सोलो डान्स केला. जिल्हा परिषद उपप्राथमिक शाळा वालतूर, स्वर्गीय कनीराम जाधव वडते आश्रमशाळा ज्योतिनगर, बियॉन्ड ट्रेंड प्राध्यापक शेख ज्युनियर कॉलेज मानोरा, बंजारा अभिनेत्री सपना राठोड यांचा सोलो परफॉर्मन्स, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्राथमिक शाळा थावरा नाईक आश्रमशाळा हुडी तांडा, beyond trend snake junior college Manora, परमेश्वर माध्यमिक विद्यालय लोहारा, वाघमाता देवी आदिवासी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय रुईगोस्ता मानोरा, जिल्हा परिषद उपप्राथमिक शाळा कवडीपूर, जिल्हा परिषद शाळा शिळोणा, जिल्हा परिषद शाळा खालवाडी, आप्पासाहेब विजयराव आश्रमशाळा फुलवाडी व राहुल पवार यांचा ग्रुप. यावेळेस उत्कृष्ट अशा बंजारा नृत्य करताना महिला, मुले यांनी अत्यंत उत्कृष्ट असे समूह नृत्य सगळ्यांसमोर सादर केले. काही छोट्या छोट्या चिमुकल्या मुली देखील होत्या, ज्यांनी आपली संस्कृती जोपासत पूर्ण पारंपरिक अशा वेशभूषेमध्ये जडच्या जड अलंकार घालून नृत्य सादर केले. बंजारा समाजाची जी पारंपरिक कला व पारंपरिक वेशभूषा हे सर्व काही जपत सर्वांनीच सुंदर असे नृत्य सर्वांसमोर सादर केले. यावेळेस ढोल डफडी वाजवली. संत सेवालाल महाराज यांचे यावेळेस भरपूर देखावे देखील सर्वांसमोर सादर करण्यात आले. संत सेवालाल बापू यांचे कार्य देखील काही नृत्यांमधून सर्वांसमोर दाखवण्यात आले. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ज्या आपल्याला लाभलेल्या होत्या त्या म्हणजे सपना राठोड यांनी देखील सोलो परफॉर्मन्स खूप एनर्जीनी सादर केला. सर्वांनाच तो आवडला व सर्वजण आनंदाने बहरून गेले की आपली जी संस्कृती आहे विदर्भाची, बंजारा समाजाची कला त्यांची जी आहे डफडीवर वाद्य करणे, मग ते तीज असो, लग्न समारंभ असो, कोणताही सण समारंभ असो, यावेळेस जे डफडी वाजवत पारंपरिक वेशभूषा घालून नृत्य करण्यात येते, हे नृत्य यावेळेस सर्वांनीच पाहिले व सर्वच जण आयोजकांचे मनापासून यावेळेस आभार मानत होते. यावेळेस अमोल भालेराव हे जज म्हणून लाभले होते, तर आयोजकांमध्ये सर्वच तरुण मंडळींनी पूर्णपणे खूप दिवसापासून या कार्यक्रमाचे नियोजन करत उत्कृष्ट असे आयोजन नियोजन केलेले सर्वांनाच पाहायला मिळाले. कुमारी निलिमा चव्हाण, अतुल चव्हाण, सपना राठोड व आदित्य जाधव या कलाकारांचा मंडळाकडून सत्कार घेण्यात आला. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक 11,000 रुपयांचे पारितोषिक जिल्हा परिषद शाळा कासोळा, द्वितीय क्रमांक विभाजय आश्रमशाळा ज्योतिनगर, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा वालतूर यांना पटकावला होता.